जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून दिनांक सात ऑक्टोबर रोजी वीस टक्के मागासवर्गीय कल्याण निधी व पाच टक्के दिव्यांग कल्याण निधी अंतर्गत एकूण साडेनऊशे लाभार्थ्यांची सोडत पद्धतीने निवड करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या शिवरत्न सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सोडत कार्यक्रमाप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी अमोल जाधव यांच्यासह विस्तार अधिकारी स्वाती गायकवाड, कनिष्ठ सहाय्यक नानासाहेब लोखंडे आदी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून मागासवर्गीयांसाठी शेळीगट, कडबाकुट्टी, पाच एच पी मोटर, मुले व मुलींना सायकल, ताडपत्री आणि दिव्यांगांसाठी ई रिक्षा, शेळीगट या योजनेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले होते. यासाठी जिल्ह्यातून एकूण पाच हजार तीनशे त्र्याण्णव अर्ज आले होते. यावेळी अनुदानित वसतिगृहातील दोन मुलांच्या हस्ते तालुकानिहाय उद्दिष्टानुसार लाभार्थ्यांच्या यादी क्रमांकानुसार चिठ्ठ्या काढून लाभार्थी निवड करण्यात आली. यावेळी नागनाथ शेंडगे, राहुल खटके आणि इतर लाभार्थ्यांचे समक्ष लाभार्थ्यांची निवड करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.